नमस्कार. ज्येष्ठ हवामान अभ्यासक अण्णासाहेब सकुंडे यांनी आजपासून अर्थातच गणरायाच्या आगमनापासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात होणार असा अंदाज दिलाय. या काळात विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये 12 सप्टेंबरपर्यंत पावसाचा अंदाज देण्यात आलाय. दरम्यान अण्णासाहेब सकुंडे आता भारतीय हवामान खात्याने देखील एक नवीन अंदाज जारी केलाय. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार आजपासून 9 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 8 सप्टेंबर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम या 11 जिल्ह्यांना उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच कोकणातील दक्षिणेकडील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. 9 सप्टेंबरला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम या 11 जिल्ह्यांना उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.